नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी कोकणी युवक या यूट्यूब चॅनलला मी आता रानातली जानाईचं मंदिर हे तुम्हाला दा दाखवणार आहे ह्या चॅनल ह्या मा व्हिडिओ माध्यमातून. सह बघूया आमच्या पहिली पाणी फुलवण्याची विहीर.
आपण मागच्या ब्लॉकमध्ये पण दाखवण्याचा प्रयत्न केला होता जानाई मंदिराचा.
हे बघा, पाणी केवढं आहे ते बघूया आधी.
ही पूर्ण गंगेच्या वालीची पाणी फुलवण्याची विहीर आहे. पूर्ण वारीला तीन वारीला पाणी फुलवते विहीर. ही गंगेच्या वालीची विहीर आहे. गंगेची वाली, मोहलेवाली, कातकलवाली. तिथूनच पुढे पाच मिनिटाच्या अंतरावर जानाईचं मंदिर आहे. पूर्वीचकालीन हा मंदिर आहे जानाई देवीचा. रानात वसलेला आहे. धा घनदाट जंगलामध्ये हा मंदिर वसलेला आहे श्री जानाई देवीचा. आणि दरवर्षी तिचं मानपानाची यात्रा असते. इथं सर्व पवार भावकी व वाडीतले ग्रामस्थ हे यात्रेला येतात.
हे बघा जानाईचं मंदिर मोठा व्हिडिओ आहे. हे आमचं जानाईचं मंदिर,
पाचशे वर्षकालीन हा मंदिर आहे. आता त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. मंदिर आता मस्तपैकी बांधलेलं आहे जंगलामध्ये. तेच आपण दृश्य दाखवत आहे. तिवले गंगेच्या वालीमध्ये हा जंगलामध्ये मंदिर आहे जानाई देवीचा.
जानाईचं मंदिर रानातलं. हे आमचं जानाईचं मंदिर वाडीतील रानात वसलेलं आहे श्री जानाईचं मंदिर. आजूबाजूचा परिसर.